नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो Kokani gandhar या चॅनलवर. तर आज एक छोटीशी जर्नी घेऊन आलोय. मी आता आहे कुडाळमध्ये आणि ऑलरेडी मी गाडी भरली आहे. गाडीमध्ये भरला आहे नर्सरीचा माल आहे. कुडाळमध्ये ना पिंगुळी येथे बांबू नर्सरी आहे, सह्याद्री बांबू नर्सरी. मिलिंद पाटील म्हणून आहेत, तर ते या नर्सरीचे ओनर आहेत. तर यांच्याकडे ना तुम्हाला फक्त जंगली झाडं, तुम्हाला जर जंगली जंगल बनवायचं आहे, जंगली कुठचीही झाडं, म्हणजे यांच्याकडे तीनशे ते साडेतीनशे प्रकारची झाडं अवेलेबल आहेत. तर मी यांचं बऱ्याच जवळजवळ आता यांच्याशी दोन तीन वर्ष कॉन्टॅक्टमध्ये बऱ्यापैकी मी मटेरियल यांचं घेऊन गेलो आहे आणि चांगल्या दर्जाची, चांगली प्रॉपर आणि स्पेशली बांबूची तुम्हाला ना त्यांच्याकडे कितीतरी प्रकारची झाडं भेटतील. तर मी आता जंगली झाडंच भरली आणि इथून झाडं भरून मला जायचं आहे कुठे माहिती आहे, देवरुखमध्ये जायचं आहे. एक सातशे आठशे झाडं आहेत माझ्या गाडीमध्ये. छोटी छोटी रोपं आहेत त्यामुळे राहिली जास्त, नाही तर मोठी असती तर एवढी नाही राहत. तर चला पटापट जाऊया. आता वाजलेत सकाळचे साडेदहा वाजलेत. तर देवरुखला पोचायला किती पाच चार पाच तास लागतील आपल्याला. वाटेत जेवणाला थांबूया कुठेतरी आणि देवरुखला खाली करूया. मोठी जर्नी नाही आहे, छोटीशी. आणि <laughs> हा, आणि जर कोणाला ना झाडं वगैरे हवी असतील, एक दोन रोपासाठी कॉल करू नका, त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. तर ह्या त्यांच्या नंबरला ना नक्की कॉन्टॅक्ट करा. मी आता स्क्रीनवर पण तुमचा तुम्हाला त्यांचा नंबर दिसत असेल तर आवर्जून कॉन्टॅक्ट करा. ज्यांना गरज आहे, म्हणजे फळझाडं वगैरे त्यांच्याकडे नाही भेटत, जंगली झाडं फक्त फक्त आणि जंगली. तर चला आता आपण आपली जर्नी सुरू करूया, पटापट निघूया, जास्त वेळ नाही काढत. गणपती बाप्पा मोरया. कणकवलीत पोहोचलो मित्रांनो. मी आता बरोबर गड नदी क्रॉस करतोय आणि आपल्याला काय मोठा लांबचा पल्ला गाठायचा नाहीये. देवरुख म्हणजे असं असं <laughs> या जवळच आहे काय, देवरुखमध्ये आत्ता पोहोचून जाऊ आपण. आणि आपल्या कुडाळमधून देवरुख किती, एकशे साठ एकशे पासष्ट किलोमीटर देवरुख, मोठं काय लांबचं अंतर नाही आहे. तर तीन चार वाजेपर्यंत आपण पोहोचू देवरुखला. तिथे खाली करून पुढचा प्लॅन काय अजून माझा ठरला नाही आहे. तिथून कुठे जाऊ, तिथून काय मला मुंबईचं भाडं भेटणार नाही आहे. तर प्रयत्न करणार आहे मी मुंबई कोल्हापूर काय बघूया, आधी तिथे खाली करूया गाडी आणि मग त्याच्यानंतर पुढे बघूया कुठे जायचं आहे ते. आता बरोबर मी कणकवलीच्या ब्रिजवर आहे आता.
मस्त निवांत प्रवास चाललाय, काय विशेष काय नाहीये. आता मी कुठे पोहोचलोय काय गप्प चालतोय, काय विशेष नाही. इथून राजापूर ना छत्तीस किलोमीटर दाखवतोय आणि I think Tarala तराळ्यात पोहोचल्यात जमा आहे I think. बघूया किती वाजता पोहोचतोय. आता वाजले अकरा वाजून सदतीस मिनिटं झाली. माझा ना हल्ली एक प्रॉब्लेम झालाय, म्हणजे ब्लॉग एडिट करायला वेळ नाही भेटत आहे. म्हणजे वेळ म्हणजे कसा काढू तेच समजत नाही. आता घरी मी चार पाच दिवस होतो, म्हटलं ब्लॉग एडिट करीन करीन करीन, पण नाही, वेळच नाही. म्हणजे मध्येच ते कोल्हापूर भाडं आलं, ते कोल्हापूरला गेलो, ते सुद्धा रात्री अपयात अपरात्री म्हणजे काय म्हणतात ते दोन अडीच वाजता घरातून निघालेलो, त्यामुळे त्या रात्री झोप क अनकम्प्लीट. त्याच्यानंतर खाली करून रिटर्न आलो, ते पण पूर्ण टायर्ड होतो, त्यामुळे तेव्हा पण ब्लॉग एडिट करता आला नाही. माझे ब्लॉग खूप लेट लेट होत आहेत, काय करू समजत नाही आहे मला. काहीतरी जुगाड करायला पाहिजे, जुगाड. हा मी तराळ्यात पोचलो. हा ब्लॉगिंगच्या बाबतीत ना मी एकतर आपला कोण आहे तो ओमकार पालव, आपल्या कोकणातला आहे. त्याच्यानंतर <clears throat> स्वतःच ब्लॉग बनवतो, डेली ब्लॉग टाकतो. हा न म्हणजे त्याचं एक मला मानायला पाहिजे, न न चुकता त्याचा ब्लॉग येतो. <clears throat> आणि त्याच्यानंतर आपला एक खूप मोठा यूट्यूबर आहे तो म्हणजे सौरभ जोशी. म्हणजे हँड्स ऑफ ह्या अशा लोकांना ना मी <clears throat> स्वतः ब्लॉग शूट करून त्याच्यानंतर एडिट करून अपलोड करतात. म्हणजे वेगळा कोण माणूस वगैरे ठेवला नाही आहे, स्वतःच सगळं करतात. त्यामुळे ह्या लोकांना खरंच यांची जी मेहनत आहे ना, त्यांना मी हँड्स ऑफ हँड्स ऑफ. तर तसं कधी जमेल आपल्याला हे काय सांगता येत नाही. एडिट करून परत अपलोड करायला नाही नाही आपल्याला शक्य नाही, कारण आपले हे ट्रॅ ट्रॅव्हलिंगचे ब्लॉग असतात, त्यामुळे झोप पण अपुरी होते. ते झोप सगळं सगळं हँडल करावं लागतं. कसं काय करणार देवालाच माहिती. नक्कीच एक एक ना एक दिवस माझे कंटिन्यू ब्लॉग येतील असं मी प्रयत्न करणार आहे करणार आहे नक्कीच. सव्वा बारा वाजलेत, अजून मी राजापुरात नाही पोचलो आहे. आणि आता ह्या हातिवल्याचा टोल वगैरे काढून मी पुढे आलो. तर ना आता विचार करतो, हे जर पुढचं जर हॉटेल चालू असलं, जर बाय चान्स राधाकृष्ण हॉटेल, तर आणि जेवण जर त्यांचं रेडी असलं तर मी इथेच जेवण करायचा विचार. हे बघा ते हॉटेल राईट साईडला दिसतंय, <laughs> सुरू तर आहे. I think तिकडे त्या साईडलाच गाडी लावतो, त्यांच्या हॉटेलच्या समोरच लावूया गाडी. आणि बघूया काय ते जेवण भेटतंय की नाही ते. मी यांच्याकडे ना जेवणाला फिश थाली ऑर्डर केली आहे. बांगडा थाळी, दोन बांगडे दिलेत, चपाती आहे गरमागरम, फिश करी आहे, ही कोशिंबीर ही काय मी खाणार खाणार नाही, आणि हे गोलम्याची भाजी आहे. तर नशीब जेवण भेटले, म्हणजे एकतर जेवण भारी भेटतं इथे, त्यामुळे. हा हो हो, कांदा होता हे नको.
चपाती लागली तर घ्या.
गरमागरम चपाती आहे, सॉफ्ट एकदम. बांगडा ट्राय करतो. फ्रेश एकदम. मस्तपैकी पोटभर जेवण झालंय. आता आता डायरेक्ट देवरुख मध्ये कुठे नाही थांबायचे. हा, मस्त जेवण होतं. बांगडा फ्रेश बांगडा थाळी घेतलेली. आणि हा यांचं जे हॉटेल ना, बरेच दिवस मी बऱ्याचशा ब्लॉगमध्ये म्हणजे इथे नाश्ता करायला थांबायचा प्रयत्न करतोय. म्हणजे अजून एक माझा आहे मित्र निखिल, जो गोवन ट्रकिंग ब्लॉग, तो पण इथे नाश्ता करायला थांबायचा, पण कायम बंद बंद बंद. त्यामुळे बरेच जणांचे विचार यायचा बंद कशाला बंद कशाला, कायमच बंद असते. तर ते जे ओनर आहेत ना ज्या हॉटेलचे, त्यांचा ॲक्सिडेंट झालेला झिरो पॉईंटला, बाईकवरून काहीतरी पडले, कोणीतरी येऊन मागून धक्का धक्का दिला, म्हणजे ठोकली गाडी. तर त्यांचा एक हात हे झाला आहे, म्हणजे आता बऱ्यापैकी रिकवर झाले आहेत, पण म्हणत होते हाताला मार लागला आहे म्हणून. त्यामुळे त्यांचं हॉटेल जवळजवळ तीन महिने बंद होतं. तर आता कंटिन्यू सुरू असणार आहे. जेवण चांगलं भेटतं इथे राधाकृष्ण हॉटेल, जे आपले हातिवल्याचा टोल काढल्यानंतर उताराला राईट साईडला आहे. बऱ्याचशा ब्लॉगमध्ये मी सांगितले नाश्ता चांगला भेटतो, जेवण पण चांगलं भेटतं. चला पोटभर जेवण झालं आहे, आता डायरेक्ट देवरुखला आपण कंटिन्यू करूया. आता काय ओणीतून, ओणी नाही काय ते वाटूळमधून राईट घेऊन मी सरळ सरळ जाणार आहे. हा सरळ रस्ता ना राजापूरला जातो, हा इकडे राजापूरच्या गंगेकडे. मी खाली राईट साईडला गाडी लावलेली, त्यामुळे सांभाळून रोड क्रॉस करायला पाहिजे. चला जाऊया. आणि हे आहे हॉटेल.
राजापूरच्या पुढे या पंपावर डिझेल टाकायला थांबलेलो, म्हटलं फुल करूया डिझेल. <laughs> डिझेल फुल करायला म्हणून थांबलेलो, पण डेन्सिटी खूप कमी आहे, आठशे वीसच होती. म्हटलं राहू दे, पुढे कुठेतरी आहे. फक्त हजाराचं डिझेल टाकलं. आता पुढे कुठेतरी ना डिझेल चांगल्या पंपावर, चांगला म्हणजे हा पण वाईट नव्हता, फक्त डेन्सिटी कमी. त्या दिवशी मी कोल्हापूरवरून येताना एका पंपावर डिझेल टाकलं, आठशे ती सॉरी आठशे तीस डेन्सिटी होती आणि एवढं भारी मायलेज दिलं आहे ना मला त्या पंपावर डिझेल टाकल्यावर. मला ते लोकेशन एक्झॅक्ट सांगू शकत नाही मी कुठे, साधारण गोकुळ शिरगाव कागलच्या इथेच तो एच पीचा पंप भेटलेला मला. मस्त मस्त ॲव्हरेज टाकला का. तर आता पुढे ना बघूया, हे देवरुखमध्ये खाली करून मी आता खाली तर आता देवरुख पोचत पोचणार आहोत थोड्याच वेळात. पुढे कुठेतरी चांगली डेन्सिटी असलेल्या पंपावर मी डिझेल टाकणार आहे, फुल करणार आहे टँक. बऱ्याच दिवसानंतर मी या रोडने आलो आहे. आता मी दाभोळ फाटा वगैरे काढून पुढे आलो. फा खूप फास्ट काम सुरू आहे या रस्त्याचं. हा नागपूर रत्नागिरी हायवे बऱ्यापैकी फास्ट काम सुरू आहे. आता आपण पुढे साखरप्यात लेफ्ट घेणार आहोत देवरुखसाठी. आणि मी पार्टीवाल्याला आता कॉल केलेला, ते बोलले देवरुखमध्ये येऊन कॉल करा, मग आपण पुढे एकत्रच जाऊया. तर बघूया चला काय म्हणतात ते बघूया. हे बघा, इथून आम्ही आता देवरुखसाठी लेफ्ट घेतलेला आहे. चला, इथून ना संगमेश्वर बत्तीस किलोमीटर दाखवतंय, मार्लेश्वर बावीस, देवरुख फक्त आणि फक्त सोळा किलोमीटर. आणि वाजलेत किती, सव्वा दोन वाजलेत. मी अतिशय म्हणजे एकदम आरामात हळूहळू हळूहळू, काही घाई केली नाही आहे, सावकाश सावकाश आलो आहे, पण लवकर पोहोचलो असं वाटायला लागलं आहे मला आता. सव्वा दोन म्हणजे आणि पंधरा वीस मिनिटात <laughs> देवरुखला. बघूया कधी खाली होते गाडी. चला, आपली गाडी ना इथे खाली होते बघा, लावली आहे, ते लोक खाली करतायत. सगळी झाडं खाली केली आहेत, गाडी खाली झाली आहे. ते दोन ना प्रिंटर आहेत, ते दोन ते मुंबईत द्यायचे आहेत दोन्ही.
तर माझी ना चार वाजता बरोबर गाडी खाली झाली आणि ही ना सह्याद्री संकल्प सोसायटी म्हणून एक संस्था आहे, त्यांनी ही झाडं, जंगली झाडं मागवली आहेत. तर काय मोठा हा छोटासा प्रवास तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास कोकणी गंधार या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.